हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 7 जानेवारी आणि आता आम्ही गावी जायला निघालो. गावी म्हणजे कोल्हापूरला. आता वाजलेत 5:30 पहाटेचे आणि अजिंक्य 3:30 वाजल्यापासूनच उठला आहे. तो झोपलाच नाही आहे. रात्री एकतर लेट झालेलं, 12 वाजले झोपायला, तरी पण तो सकाळी लवकर उठला. आणि आता आमची तयारी झाली. आता थोड्याच वेळात निघतो आहे आम्ही. 5:45पर्यंत तिथे पोहोचायचं आहे, जिथे गाडी येणार आहे. तर थोड्या वेळाने निघतो आहे.
आता आम्ही बसलो आहे गाडीमध्ये आणि गाडी निघाली आहे, वेळेवर आहे. आता बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो आहे संध्याकाळी ते, कारण आता थांबत थांबत जाणार आहे तो. मग सगळीजणं चढेपर्यंत मध्ये मध्ये सगळीजणं चढणार आहेत. तर प्रवास बघू आता कसा होतो आहे ते. हे घाटातलं दृश्य आहे, खूप सुंदर असं दिसतंय. कारण इथून कधी दिवसाचा प्रवास केला नव्हता, रात्रीचाच प्रवास केला आणि रात्री काही एवढं बाहेरचं दिसत नाही आणि सगळे झोपूनच जातात. तर कधी असं बाहेर बघितलं नव्हतं बाहेरचं दृश्य, तर आता बघायला मिळालं आहे दिवसाचा प्रवास केल्यामुळे आणि खूप छान वाटतं आहे घाटामध्ये.
हा ट्रक का घेऊन चाललाय तो? एक डंपर, एक डंपर का घेऊन चाललाय तो? का घेऊन चाललाय मम्मा?
तर आम्ही संध्याकाळी पोहोचलो 5 वाजता. त्याच्यानंतर थोडी घाई झाली, कारण नंतर साखरपुड्याची तयारी पण, साखरपुडा पण सुरू होणार होता. तर गडबडीमध्ये त्याच्यामुळे मी सुरुवातीला काही व्हिडिओ नाही बनवला आणि आता सुरुवात केली व्हिडिओला.
फोटोग्राफर.
मध्ये कशाला येतात? जवळ जाऊ. दिसत दिसत जा. दिसत दिसत जाऊन ते जर जरा पोर आणि आपण विनोद आई काय झाला त्यांचा करून.
असंच लावायचं तिला आपल्या भोवती घरातच काढायचं म्हणजे नाच.
दिसणार ना.
बघू बघू कॅडबरीवाले कसे आहेत.
ए पुढे जाणार आहे.
ए अंशू, ये की रे. नाही काय रे, जा तू चल आपण खेळूया. जा की आता तुझं कॅडबरी.
अजिंक्य जाऊ नको तिकडे, इकडे इकडे ये.
आणू तांबे कळसाचे तांबे तोरा दिदी दिदी द्या
दिसणार नाही जवळ.
आणि मध्येच कशाला येत
जवळ जाऊ. दिसत दिसत जा. मध्ये त्यांच्या ते लाईटी येतात.
आत्ती इकडे लाव.
हो.
इथे त्यांचे फोटोशूट चालू आहे नवरा नवरीचा.
ये.
तर आता आपण जरा बाहेरचं डेकोरेशन वगैरे बघून घेऊया, कसं केलं आहे ते तुम्हाला पण दाखवते मी.
हे बघितलं झाड तू? हे झाड बघितलं? हे बघ आर्टिफिशियल झाड, हे बघ रे, बघितलंस? ये.
तर बाहेर हे असं केलेलं आहे जेवणासाठी वगैरे.
होय रे, आर्टिफिशियल झाड. ये, ते खायला बघूया आपण काय. ये
डेकोरेशन छान केलं आहे हॉलचं पण आणि बाहेर पण.
ये आपटशील. हा, ती मेसेज टाकते.
इकडे जेवणाचं आहे आणि ते पुढे गेल्यानंतर मग तिकडे हळदीचा कार्यक्रम करणार आहेत, कारण आजच हळद करणार आहेत, उद्या लग्न आहे, त्याच्यामुळे साखरपुडा झाल्यानंतर मग हळदीला सुरुवात करतील.
डस्टबिन आहे ते. ये, ते डस्टबिन आहे रे. ये. ते बघ डस्टबिन काय बघायचं तुला? हा, काय पण काय बघतोस तू सोनू? ये, आपण तिथं फोटो काढतो बघूया लोक. ते बघ फोटो काढतो ये. ते बघ, हे बघ काय अजिंक्य.
इथे हळद होणार आहे, तर त्याची तयारी करून ठेवलेली आहे. आता थोड्या वेळाने हळदीला पण सुरुवात होईल.
एक तर त्यांच्याकडे विडा द्या, म्हणजे जोडी जोडीच होते ना, विडाच द्या, म्हणजे जोडी जोडी होते त्यांच्यापेक्षा आहे ना, आणि त्यांच्याकडे तांब्या द्या. एक मिनिट, दर्शन दर्शन सगळे क्लोज घ्या. एक मिनिट, एक मिनिट, समोर बघा सगळे, येऊ द्यात, चला.
मागणं चल बाबा, बाय लांब.
थांबा दीदी, शिस्ती चल. थांब थांब जरा, येऊ दे सगळे. एकत्र चला, एकत्र चला.
Bullet train, metro train,
शिस्ती दीदी, पुढं लय शिस्ती, शिस्ती. चला.
चिवड्या वाजता त्यामुळे ए दोन झाल्या.
एक मिनिट, शिस्ती दीदी, शिस्ती चला. थांबा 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 दीदी.
काय झालं नाही विशाल? तिकडे वाढवतो म्हणाले.
ओंकारला.
हे घेऊन जा.
पायावर झाले, पायावर झाले.
आता गालाला पाणी लाव.
डोळ्याला लाव, डोळ्याला जरा. हा, डोळ्याला लाव. इकडे बघू नका, जरा, जरा.
आवाज वाढवा म्हणा.
इकडे बघायचं नाही. लावा परत एकदा. इकडे.
तिकडे जाऊ नकोस, तिकडे जाऊ नको आतमध्ये. ते लावतायत.
थांबा दीदी. जरा टर्न कर त्यांच्याकडे. लावा दोन वेळा. लावा नाही बस. हाताला घेऊन.
ओके, लावा लावा
लावा हाताला.
लावा लावा.
ओंकार, ओंकार.
तिकडे जायचं नाही अजिंक्य.
गालाला लावा आता.
Smile smile.
हळद वगैरे झाली, जेवणाचा पण कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथे सगळेजण असंच बसलेलो गप्पा मारत.
जाऊन दे चला, असंच जाऊन दे.